मुळातच सातारा जिल्हा बँक ही शेतकऱ्याची बँक आहे आणि अलीकडच्या कालखंडामध्ये या बँकेच्या अनुषंगानं काम करत असताना काही विशिष्ट लोकांपुरती मर्यादित राहिलेली बँक आहे, ज्या बँकेमध्ये शेतकऱ्यांना किती मानाचं स्थान असतं किंवा शेतकऱ्यांना किती शेतकऱ्याची बँक आहे असं वाटतं हा प्रश्न पडतो. तेव्हा आपण बघितलं असेल की अलीकडच्या कालखंडात शेतकऱ्यांना कॅश क्रेडिटचं कर्ज देणं, बाकीच्या शेतकऱ्यांना अडचणीत आणणं, शेतकऱ्यांच्या हिताच्या योजनाच्या संदर्भातली भूमिका राजकीय भूमिकेच्या अनुषंगानं घेणं आणि जे शेतकरी विशिष्ट लोकांच्या सोबत आहेत अशाच लोकांसाठी बँकेचं कामकाज करणं, अशा अनेक गोष्टी आपण बघितलं असेल. खास करून अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून जे विशिष्ट विचाराचे विशिष्ट राजकीय पक्षाची लोकं आहेत आणि जे फक्त आपल्यासोबत राहतील अशाच लोकांना कर्ज वाटप केलं त्या बँकेच्या माध्यमातून. सामान्य मराठा युवकांना, सामान्य ज्यांचा राजकीय संबंध नाही अशा युवकांना कर्ज देताना या बँकेनं त्या लोकांच्याकडे पाठ फिरवली, त्या लोकांना कर्ज दिलं नाही. आणि माझं कायम म्हणणं आहे की बँक चांगली असणं हा एकमेव क्रायटेरिया असू शकत नाही. बँक फायद्यात असणं हे बँक चांगलं असण्याचा एकमेव क्रायटेरिया असू शकत नाही. ही बँक शेतकऱ्याची बँक आहे, ती शेतकऱ्यांसाठी किती उपयोगाला येते हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि त्या अनुषंगानं अलीकडच्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांच्या साठी बँक आहे का नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि व्यापारी पद्धतीनं किंबहुना काही विशिष्ट लोकांनी म्हणजे एक बँकेत विशिष्ट लोकांची एक समूह जमलेला आहे आणि त्या समूहांना कशा पद्धतीनं आपला फायदा करून घेता येईल अशासाठी चालवलेली बँक आहे. खास करून आपण बघितलं असेल आता जिल्हा बँकेची नोकर भरती चालू आहे. या नोकर भरतीमध्ये सामान्य शेतकरी मुलांच्यासाठी भरती नाही आहे ती. या संचालक मंडळातल्या संचालकांचं राजकारण टिकवण्यासाठी आणि फक्त आश्वासन देण्यासाठी निवडणूक आलेली आहे म्हणून एका गावात किमान 100 लोकांना आश्वासन दिले, 100 युवकांना आश्वासन दिले की आता तुम्हाला बँकेत लावतो, तुम्हाला बँकेत लावतो, तुम्हाला बँकेत लावतो, आणि असा बँकेचा वापर करायचा, राजकीय वापर करून घ्यायचा आणि या माध्यमातून राजकारण चालवायचं असा हा विषय चालू आहे. पण आताही आपण बघाल, मी सांगायची आवश्यकता नाही, आपण सगळे सुज्ञ आहात, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आता गावागावामध्ये म्हणजे जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष बघतोय, ज्या बँकेचे संचालक बघतोय, आपण गावागावामध्ये जाऊन बँकेत नोकरीला लावण्याचं आश्वासन आणि मग आमच्या पाठीशी या म्हणण्याचं आश्वासन आग्रह त्यांना करतायत, हे आपण बघतोय. आणि ज्या ज्या लोकांनी बँकेतनं कर्ज घेतलं त्या लोकांना राजकारणात आमच्या बैठकीला या, आमच्या मिटिंगला या, नाही तर मग तुमचा कर्ज तातडीनं भरा असा तकादा अलीकडे लावलेला आहे. सचिव मंडळींच्या बँकेचा सोसायटीचा प्रचंड प्रेशर आहे आणि त्यांना सांगितलं जातं की जर तुम्ही आमच्यासोबत राहिला, आमच्या निवडणुकीमध्ये काम केलं तरच या सोसायटीला आम्ही जिल्हा बँक कर्ज वाटप करेल, अन्यथा करणार नाही. अशा पद्धतीने सचिवांच्यावर दबाव टाकण्याचं काम अलीकडच्या कालखंडामध्ये केलं जातं आणि सातत्याने केलं, सातत्याने हे केलेलं आहे. त्यामुळं त्याचा परिणाम असा की शेतकऱ्यांना ती बँक आपली वाटत नाही.
त्याचा परिणाम असा आहे की शेतकऱ्यांना ती बँक आपली वाटत नाही आणि म्हणून बँकेच्या संचालक मंडळाने त्याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि ही बँक शेतकऱ्यांची आहे. नफा तर व्यापारी कमवतो, नफा तर पैसे व्याजाने देणारा प्रत्येक माणूस नफा कमवतो आणि आम्ही नफ्यात आहे म्हणून ढोल पिटायचं काही कारण नाही. तुम्ही नफ्यात असला तर त्या नफ्याचा शेतकऱ्यांसाठी किती वापर होतो, शेतकऱ्यांना काय उपयोग होतो याचाही विचार आपण केला पाहिजे.
भाऊ, याच मुद्द्यावर मुद्दा आहे की शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनानं जी त्यावर व्याज माफी केलेली, गेले 3 वर्ष झालं व्याज माफी दिली असताना देखील शासनाचे आदेश असताना देखील जिल्हा बँक देत नाही.
अनेकदा बघितलं असेल की महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांनी ज्यांनी नियमित कर्ज भरलेलं आहे अशा लोकांसाठी 50,000 रुपये सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला होता आणि बहुतांश लोकांना ते सानुग्रह अनुदान मिळालं. परंतु जी लोकं राजकीय आपल्या विचाराची नाहीत अशा लोकांची नावं वगळून त्या याद्या तयार केल्या गेल्या आणि त्यातून जिल्हा बँकेच्या माध्यमातून जिल्हा बँकेनं हजारो शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान केलेलं आहे. आता तो पोर्टल बंद झालं का किंवा ती योजना बंद झाली का काय, त्यातून काही लोकं ठराविक लोकं राहिलेले आहेत, त्याही लोकांना लाभ मिळेल का नाही अशी शंका निर्माण झालेली आहे. माझी या माध्यमातून शासनाला विनंती आहे, जिल्हा बँकेनं किंवा त्या त्या सोसायटीने केलेलं पाप शेतकऱ्यांच्या माती मारायचं कारण नाही. त्या शेतकऱ्यांना ज्यांना सानुग्रह अनुदान मिळालं नाही त्या लोकांना मदत मिळाली पाहिजे अशी मागणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे, फडणवीस साहेबांच्याकडे मी केलेली आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी आश्वासित केलेलं आहे की प्रत्येक शेतकरी जो लाभातून वंचित आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याला लाभ दिला जाईल, त्याला सानुग्रह अनुदान 50,000 रुपयाचं जमा केलं जाईल.
महायुतीचा अजून जागा वाटपाचा तिढा कायम आहे आणि तुळशीच्या कार्यक्रमात रामराजेंचं भाषण चालू असताना अजितदादांनी फलटणच्या जागेचे उमेदवार दीपक चव्हाणच असतील अशी घोषणा केली.